नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, TAIT 2025 म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी यासाठीच्या ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. 10 मे ही अंतिम तारीख होती, परंतु आता याच्यामध्ये वाढ होऊन पहा 14 मे पर्यंत आपल्या सर्वांना ऑनलाईन अर्ज पहा भरता येतील. परंतु ज्या उमेदवारांनी पहा 5 तारखेच्या आधी ऑनलाईन अर्ज पहा भरलेले होते, तर अशा उमेदवारांच्या बाबतीमध्ये पहा एक प्रॉब्लेम पहा या ठिकाणी पहा क्रिएट झालेला आहे, पहा इश्यू पहा निर्माण झाला आहे. पहा बऱ्याच उमेदवारांच्या ठिकाणी पहा फोन आले आणि त्याच्यानंतर पहा मी खात्री केल्यानंतर या ठिकाणी हा प्रॉब्लेम झालेला आहे. टेक्निकल इश्यू असेल, परंतु परीक्षा परिषदेने हा जो काय पहा इश्यू आहे तो या ठिकाणी पहा सॉल्व्ह करावा आणि या ठिकाणी ज्या उमेदवारांनी पहा अर्ज भरलेले आहेत त्यांच्या अर्जामधील एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी पहा गायब झालेली आहे. अक्षरशः या ठिकाणी तुम्हाला आपण जे उमेदवारांनी पहा प्रिंट काढलेले आहेत, ऑनलाईन अर्ज भरण्यात प्रिंट काढलेले आहे, त्याच्यामध्ये ती माहिती व्यवस्थित दिसते, परंतु ज्यावेळेस तुम्ही आता ऑनलाईन लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला ती माहिती पहा दिसणार नाही. कोणती माहिती आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मी प्रूफ सहित सर्व गोष्टी या ठिकाणी पहा दाखवणार आहे की नेमकी ती माहिती गायब झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी आपण पहा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही पहा टेटची पहा टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल किंवा live plus recorded batch join करायचे असेल तर तुम्हाला विजयी भव नावाची 2.0 ही IBPS पॅटर्ननुसार गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी या विषयांची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पहा जॉईन करता येईल. एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअर पर डाउनलोड करून घ्या आणि पहा ही बॅच जॉईन करा, 1000 रुपये जॉईन करता येईल. तसे टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायचे असेल टेटसाठीच्या तर ऑनलाईन अभ्यास .com किंवा ऑनलाईन अभ्यास हे ॲप्लिकेशन घ्या आणि तुम्ही 1 महिन्याचे 275, 3 महिन्याचे 350 मध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आता ठिकाणी बघा प्रॉब्लेम पहा काय झालेला आहे तर तो या ठिकाणी मी दाखवतो. बघा या ठिकाणी हा माझा स्वतःचा अर्ज आहे. असे म्हणजे बऱ्याच जणांचे पहा या ठिकाणी म्हणजे अर्ज बऱ्याच जणांनी पाठवलेले आहेत, परंतु मी स्वतःचा दाखवतो की मी तुम्हाला या ठिकाणी जी प्रिंट काढलेली आहे ती दिसेल. 29 तारखेला सकाळी मी 8:30 वाजता पहा प्रिंट काढलेली, म्हणजे अर्ज भरून पहा प्रिंट काढलेली आहे आणि याच्यामध्ये माझी सगळी माहिती या ठिकाणी होती. आता याच्यामध्ये जो काही मेन मुद्दा आहे पहा बऱ्यापैकी सर्वांच्या पहा लक्षात आलेला असेल किंवा लक्षात आलेला नसेल, परंतु जर तुम्ही पहा B.Ed ची माहिती भरली असेल, तुमचं D.Ed असेल B.Ed असेल, तर B.Ed ची माहिती या ठिकाणी ऑनलाईन अर्जामध्ये पहा दिसत नाही. बघा हा 29 तारखेला मी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे आणि याच्यामध्ये माझी B.Ed ची माहिती या ठिकाणी पहा तुम्हाला दिसेल, सर्वांना दिसेल. या ठिकाणी पहा B.Ed ची माहिती मी टाकलेली होती, परंतु आता ज्यावेळेस पहा मी ऑनलाईन या ठिकाणी लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी पाहतोय तर या ठिकाणी B.Ed ची माहितीच या ठिकाणी पूर्णपणे गायब झालेली आहे. आता या ठिकाणी बघा अर्ज सबमिट केलेला आहे, त्याची प्रिंटही काढलेली आहे. मग जर या ठिकाणी पहा B.Ed ची माहितीच या ठिकाणी गायब होत असेल आणि फक्त ही या ठिकाणी काही जणांच्या बाबतीमध्ये झालेलं नाही तर भरपूर जणांच्या बाबतीमध्ये झाले, ज्यांच्या ज्यांचे B.Ed ची माहिती ज्यांनी ज्यांनी पहा भरलेली होती मी त्या सर्वांना या ठिकाणी विचारलं तर जवळजवळपास सगळ्यांनी लॉग इन करून त्यांना सांगितलं की तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर त्यांना सुद्धा हेच आढळलेलं आहे की B.Ed ची माहिती या ठिकाणी दिसतच नाही. मग आता या ठिकाणी हा टेक्निकल प्रॉब्लेम असेल, कारण या ठिकाणी ज्यावेळेस पहा माहिती भरली तर त्यावेळेस पहा 1/4/25 तर ही शैक्षणिक पात्रतेची पहा तारीख त्या ठिकाणी तुम्हाला दिसते पहा 1/4/25. परंतु ॲपियरची पहा जी माहिती आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस पहा बदल केला गेला त्यावेळेस याच्यामध्ये पहा काहीतरी गोंधळ झालेला दिसतो आणि नंतर मग आता ऑनलाईनला ही माहिती पहा कोणालाच दिसत नाही. काल फक्त एक दोनाचे फोन आले होते, त्यावेळेस मला असं वाटलं की टेक्निकल काही प्रॉब्लेम असेल किंवा त्यांच्या बाबतीमध्ये झाला असेल, परंतु आज बऱ्याच जणांच्या ठिकाणी पहा फोन येत आहे. त्यामुळे जर तुम्ही पहा B.Ed ची माहिती भरलेली असेल तर आवर्जून तुम्ही लॉग इन करा आणि तुम्ही त्या ठिकाणी बघा की तुमची B.Ed ची माहिती आहे का. 100% या ठिकाणी तुमची सुद्धा माहिती नसेल. मग आता याच्यावरती उपाय काय? एक तर या ठिकाणी आपण परीक्षा परिषदेला सर्वांनी या ठिकाणी मेल करणं. आता मेल करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, परीक्षा परिषदेने जे काय पण नोटिफिकेशन काढलेलं आहे त्या नोटिफिकेशन मध्ये पहा एक मेल दिला आहे पहा, तर mectet2025@gmail.com या मेलवरती आपण आपली जी काय समस्या आहे तर त्या ठिकाणी मांडायची आहे. आता लक्षात ठेवा, परत फॉर्म भरणं या ठिकाणी हे शक्य नाही, कारण या ठिकाणी कोणी म्हणजे ही तुमची किंवा विद्यार्थ्यांनी माहिती भरली ही अजिबात चुकी नाही. तुमच्याकडे पहा प्रिंट आहे, तुमच्याकडे पहा प्रिंट असणं पहा गरजेचं आहे. प्रिंट काढलेली असेल त्याच्यावर तुमची जर B.Ed ची माहिती असेल तर याला काही प्रॉब्लेम यायला नको, परंतु तरी सुद्धा परीक्षा परिषदेने तसं एक नोटिफिकेशन काढावं की हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि त्या बाबतीमध्ये सुधारणा व्हावी. कारण पहा प्रत्येकाने सगळ्यांनी जर B.Ed ची माहिती जर भरलेली असेल आणि 5 तारखेच्या आतमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या वरती पहा फॉर्म भरले गेले आहेत 1 लाख, आणि त्यापैकी जवळजवळ 60 ते 70 हजार मुलांचं पहा B.Ed आहे आणि B.Ed चीच माहिती जर गायब होत असेल तर याचा अर्थ आहे की हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे मोठ्या प्रमाणामध्ये, हा त्यांना सोडवावा लागणार आहे. आणि या ठिकाणी हा मेल आपण सर्वांनी करायचा आहे किंवा या ठिकाणी इथं जो काय पण नंबर दिसत आहे या नंबरवरती सुद्धा आपण त्यांना विचारणा करावी की या ठिकाणी असं असं झालेलं आहे. हा सर्वांच्या बाबतीमध्ये पहा झालेला आहे, या ठिकाणी माझ्या किंवा या ठिकाणी काही जणांच्या बाबतीमध्ये नाही, तर ज्यांनी ज्यांनी पहा B.Ed ची माहिती भरलेली आहे तर त्या सर्वांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी हा प्रॉब्लेम पहा झालेला आहे. यासाठी आपण लॉग इन करा आणि लॉग इन करून या ठिकाणी पहा खात्री करा आणि जर तुमच्या बाबतीमध्ये पहा प्रॉब्लेम झालेला असेल त्या ठिकाणी पहा नक्की मेल करा किंवा पहा या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की या ठिकाणी तुमच्या बाबतीत सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे आणि या बाबतीमध्ये आपण लवकरच परीक्षा परिषदेने योग्य ते पहा स्पष्टीकरण द्यावं की या ठिकाणी नेमका हा प्रॉब्लेम काय आहे. यासाठी परत ऑनलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नसावी. या ठिकाणी लक्षात ठेवा, नसावी, कारण हा आपला कोणाचाही प्रॉब्लेम नाही, हा सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे पूर्णपणे आणि B.Ed ची माहिती या ठिकाणी असायलाच पाहिजे आहे, तशी माहिती या ठिकाणी त्यांनी देणं गरजेचं आहे. तुमच्याकडे फक्त प्रूफसाठी, कारण लक्षात ठेवा प्रूफसाठी आपल्याकडे या गोष्टी असायला पाहिजे, त्याच्यामुळे पहा प्रिंट काढणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी हा बघा प्रिंटचा 4 म्हणजे डेट आलेली आहे या ठिकाणी, हे आपण कुठेही प्रूफ करू शकतो की या ठिकाणी आमचा फॉर्म आम्ही कधी भरलेला आहे आणि त्या फॉर्मवरती पहा तारीख वगैरे काय आहे या ठिकाणची माहिती आपली सगळी येते. या ठिकाणी पहा B.Ed तुम्हाला दिसेल, त्याचे मार्क दिसतील, या ठिकाणी आपण ऍड केलेली तुम्हाला सगळी माहिती पहा दिसणार आहे.
विथ तुमची साईन या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर विथ डिक्लेरेशन या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही, परत कोणीही फॉर्म भरायचा नाही हेही लक्षात ठेवा. आपण त्यासाठी परीक्षा परिषदेला आपण जे काही मेल वगैरे असते, जे फोन आहे ते आपण करणं आपल्या ठिकाणी काम आहे. कारण या गोष्टी जर होत असतील आणि IBPS आपल्या सर्वांना माहिती आहे की IBPS कोणत्याही प्रकारे काहीही झालं तरी त्यांची चूक मान्य करत नाही. त्याच्यामुळं या गोष्टीला आपण आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी मेल करायचे आहेत आणि फोन सुद्धा करायचा आहे. आम्ही वैयक्तिक सुद्धा या ठिकाणी मेल करणार आहे. तर आपला जो काही अर्ज आहे तो अर्ज त्या अटॅचमेंटमध्ये जोडायचा आणि आता जी काय स्थिती आहे त्याचा एखादा स्क्रीन काढून या ठिकाणी आता काय होतंय आणि पाठीमागच्या अर्जामधली आमची ही माहिती आहे ती दिसत नाही याबद्दल आपण त्या ठिकाणी नमूद करावा आणि मेल करावा. मोठ्या प्रमाणात मेल केला की त्या बाबतीमध्ये जे नोटिफिकेशन आहे ते नक्की येईल किंवा त्याच्यामध्ये जी योग्य दुरुस्ती आहे ती या ठिकाणी होईल अशा ठिकाणी अपेक्षा आहे. तर बघा या बाबतीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण बऱ्याच जणांमध्ये या ठिकाणी हा जो काही संभ्रम आहे तो निर्माण होऊ शकतो किंवा या ठिकाणी माहिती का मी भरलीच नसेल, म्हणजे काही जणांना असं वाटतंय की मी माहिती भरलीच नव्हती, म्हणजे असंही काही जणांना वाटतंय, काही जणांना प्रिंट वगैरे काढले नव्हत्या, परंतु हा पूर्णपणे टेक्निकल प्रॉब्लेम आहे. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या या ठिकाणी तुमच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं असेल तर नक्की आधी लॉग इन करा आणि बघा आणि त्या कमेंट करा. तर पहा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.